श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. श्री नागदेवताय नमः. नागाई जोगाई हे सुप्रसिद्ध पुरातन मंदिर जळगाव डीमार्टपासून केवळ सात किलोमीटर अंतरावर मोहाडी गावालगतच आहे. कांताई बंधाऱ्याच्या पूर्वेस आणि गिरणा नदीच्या काठावर निसर्गरम्य परिसरात हे भव्य पुरातन मंदिर डौलानं उभं आहे. सुसज्ज आणि भव्य अशा मंदिरात नागाई जोगाई देवीचे म्हणजेच नागदेवतेचे दगडी मंदिर आहे. इथे या जागृत मूर्त्यांची नियमित सेवा, पूजापाठ, अखंड दीपक अशा रीतीनं केली जाते. कोणत्याही धार्मिक विधीसाठी, कार्यासाठी हा भव्य सुसज्ज असा सभामंडप भक्तांच्या सेवेत सदैव तत्पर असतो. सुबक व मोहक नंदीचं अखंड पाषाणाच्या शिवलिंगाकडे असलेलं मुख, शांत व प्रसन्न असा मंदिराचा गाभारा भक्तांच्या साधनेसाठी एक ध्यानकेंद्रच आहे. या जागृत व वैशिष्ट्यपूर्ण दगडांवर भक्त हात ठेवतात आणि आपल्या मनातील भावना, प्रश्न व्यक्त करतात. ते पूर्ण होईल की नाही याचा अचूक संकेत हे पवित्र पाषाण गोल फिरून देतात. त्यामुळे भाविकांची यावर अगाध श्रद्धा आहे. साधू संतांच्या साधनेसाठीही हे जागृत मंदिर जणू एक ऊर्जा केंद्रच आहे. भक्तांच्या नवसाला पावणाऱ्या या नागदेवता आणि महादेव यांची महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. आजूबाजूच्या परिसरातील असंख्य भाविक भक्त नियमितपणे दर्शनासाठी येथे येत असतात. निसर्गरम्य मंदिर परिसर आणि समोरचा कांताई बंधारा मन मोहवून टाकणारा आहे. त्यामुळे या मंदिराची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. मंदिर परिसरात भक्तांच्या पुण्यस्नानासाठी पवित्र असं गोमुख आहे. यामध्ये सर्वात आनंदाची बाब म्हणजे शासनाकडून नागाई जोगाई मंदिराला नुकताच ब वर्ग दर्जा तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता मिळाली आहे. चला तर मग सकाळी साडेनऊ वाजेपासून महापूजेत सहभागी होऊयात, शिवभक्तीत लीन होऊयात आणि जास्तीत जास्त भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन नागाई जोगाई मंदिराचे अध्यक्ष माननीय श्री प्रभाकर आप्पा गोटू सोनवणे यांनी केले आहे.
श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं.